नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील जिल्ह्यानुसार कापसाचे भाव बघणार आहोत, तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. जिल्हा अमरावती, आवक 60 क्विंटल, किमान दर आहे 7000, कमाल दर आहे 7500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7250 रुपये. जिल्हा बुलढाणा, जात लोकल, आवक आलेली 6600 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7910 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7750 रुपये. जिल्हा चंद्रपूर, जात आहे लोकल, आवक आलेली 642 क्विंटलची, किमान दर आहे 6700 रुपये, कमाल दर आहे 7700 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. जिल्हा हिंगोली, जात आहे लोकल, आवक आलेली 76 क्विंटलची, किमान दर आहे 6500 रुपये, कमाल दर आहे 7000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6750 रुपये. जिल्हा जळगाव, जात आहे हायब्रीड, आवक आलेली 19 क्विंटलची, किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 7200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. जिल्हा नागपूर, आवक आलेली 2100 क्विंटलची, किमान दर आहे 7150 रुपये, कमाल दर आहे 7250 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7250 रुपये. जिल्हा नागपूर, जात आहे नंबर 1, आवक आलेली 284 क्विंटलची, किमान दर आहे 6300 रुपये, कमाल दर आहे 7300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6800 रुपये. जिल्हा वर्धा, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 5210 क्विंटलची, किमान दर आहे 6408 रुपये, कमाल दर आहे 7825 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7173 रुपये. जिल्हा यवतमाळ, जात आहे H4 मध्यम स्टेपल, आवक आलेली 733 क्विंटलची, किमान दर आहे 6950 रुपये, कमाल दर आहे 7750 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7350 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.